हे बघा कॅफे. सोनाली आत्या, परत दाखव ना प्लीज. अरे आम्ही गणपती आणायला आलोय. एक गाडी गेली पुढे आणि आमची गाडी डायरेक्ट बर्गर खायला.
गणपती घ्यायला आलो.
सोडतच नाही रे. अरे.
बाप गावचे थोडं मागे पण Traffic मध्ये अडकलो.
खोटे बोलतात, खातात तर खातात, खोटे बी बोलतात.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा आहे का उद्या गणपती आहेत आणि आज गणपतीचं आगमन आहे. तर आता मी चाललोय गणपती आणायला. आमच्या घरात तिसऱ्या मजल्यावर गणपती बसतो दरवर्षी. तर चला आता निघूया. हर्षित पण येतोय आणि बघूया खाली कोण कोण जमा झाले. तर मजा तर येणारच आहे. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा.
बोला गणपती बाप्पा.
एकच बोलायचं का?
गणपती बाप्पा! मंगलमूर्ती! उंदीर बाबा की जय! खाणे-पिणे की जय!
आजपासून आहे का?
हो, आहे, आहे.
आहे, आहे.
पोराची पाकिटं फुटलेली होती ना, ती तिने खाऊन मोकली ना, फेकते बाहेर.
हा.
सनरूफ मधून बाहेर येते समजते, सार्वजनिक गणपती आले बाहेर.
सोनाली आता राह ना बाहेर. सोनाली आत्याला सोंड लावायला लागेल बस, बाकी काय नाही.
ए, मोनूला जेवढं ना भारी दिसेल मोन्या.
नाही पण तू कशी आहे जरा.
मी पार्वती आहे. काय आहे? पार्वती.
पार
पार्वती.
हा, आता तू खांद्यावर बस माझ्या. खायला कोण घालते ते सांगा. बघा का?
वडापाव जरा खाली.
काय बोलला मग? वडापाव शिवाय काय नाही.
गाडी आहे का बघा.
बर्गरची गाडी नसते. ए बाबा, ए बाजूला बाजूला, तू बाजूला, तू बाजूला.
पुढे भेटेल.
अरे मग बर्गरची गाडी कुठे असते?
आहे ना, भेटते ना.
आता वडापावची गाडी असते बाबा.
Domino's, Domino's.
Chicken pizza.
बघा का मॅकडोनल्डला थांबवतो मी.
Pizza.
नाही बाबा,
मी
2000.
तुझी आत्या गरीब आहे.
काय
केलेले तेव्हा कसा पिझ्झा खाल्लेला तसं पाहिजे मला चीजवाला.
हा मग आत्याला पण.
बापा केवढा भारी.
आत्याला नाही, आत्याला ते. ठीक आहे.
मस्त आहे ना तो पिझ्झा.
अरे तू गॅप ना जरा.
आता जरा बर्गरची गाडी कुठे आली ती बघता.
तर बर्गर खायला जेव्हा पिझ्झा खायला निघले. हा ना, त्या वडापावची अपेक्षा नका ठेवू, पण बोलायला काय.
नाही नाही, देते ना, काय ते घाबरत दिला, चल
आता बरोबर व्हिडिओ मध्ये आले, व्हिडिओ मध्ये आले
चल चल,
दिला.
सर्व.
बघा का
हा ओके डन.
रेकॉर्ड रेकॉर्ड करून ठेवला
कधी
आता
आत्या.
या वर्षी का पुढच्या वर्षी?
आता मोनू, मोनू इथे कुठे आहे का बघ.
हा काय
काय मॅगडी
मॅगडी दे बर्गर पावाचा.
बर्गर पावाचा असतो ना.
नको रे नको.
मला रोस्ट मारली.
नको नाही, लपू नाही, मी सगळा दाखवतो बाबा, लपन छुपाई सगळा.
नाही दे ना, दे ना. किती एक?
अगं आता काहीच बिल नाही, नॉर्मल आहे, थांबवतो बर्गर.
हा मग चल नॉर्मल मध्ये खा मग चल.
500 पर्यंत होईल.
हा होईल.
ए 500
पाचशे का हजार झालं, चल.
हा हजार हजार एक काम कर ना, हजार दे ना.
500 मध्ये हे लागलंय. तू कुठे?
ए मी नॉनव्हेज नाही खाते.
ए एक काम,
होऊन जाईल.
मग नॉनव्हेज नाही घाला तरी 500 मध्ये कुठला बिल नाही होत.
नॉनव्हेज चालेल, नॉनव्हेज चालेल ना? नाही
नाही ना काय
तर दोघांचा ना दोघांचा.
मग हजार दे, मग हजार देऊन टाक ना आम्हाला.
बघा ब्लॉग बंद, लास्ट पर्यंत तुला फोकस ठेवीन मी.
गणपती बाप्पा
मोरया.
बर्गर बाबा की.
स्वतः आता स्वतःचीच मार्केटिंग करते, आता स्वतःचीच मार्केटिंग करते आता.
बर्गर बर्गर खावलं ना तुला वाटतं?
मला एक समजत नाही, त्या गाडीत जागा असून पण एवढी खिचडी का करून ठेवली ना?
अरे एक मिनिट, मग इथे मजा आहे.
इथं मजा, इथं ब्लॉग आहे काय? ब्लॉग साठी आली ती आता.
आत्या आत्या आली, आत्या स्पेशली आली आहे, तिला फोकस कर.
नाही, मी
स्पेशली
फोकस.
गणपतीसाठी आली.
फुटेज फक्त सोनाली फक्त फुटेज सोनाली आत्याला दे.
हा, सोनाली आत्याकडनंच फुटेज भेटणार आहे आज पूर्ण.
त्याला बोला.
नॉनस्टॉप नाचणार पण आहे ना?
नाचणार ना ऋतू?
100% ना?
जीवनशू नाचणार ना? नाचणार.
त्यांना
बोल.
पिशी पिछा छापा छुरी छुरी
अरे हसू नको ना,
ए यश, तिरी तुरी का बोल.
जोरात बोल, जोरात बोल. नीट बोल. तू काय हसते रे सप्या?
तू बोलला नाहीस काय?
बोल, जोरात बोल.
बोल जोरात बोल, जोरात बोल,
अरे तो होट हॅलो काय?
जोरात बोल.
अरे बाबा नीट तर बोल. म्हणत रे.
ए आपण सगळ्यांनी बोलत जरा. चल चल ए चल.
ए नाही नाही नाही, तू नाही, ते दोघांकडे क्वालिटी, त्यांच्या दोघांकडे क्वालिटी आहे आपल्या.
रेड चालू आहे का?
आम्हाला क्लिअर ऐकत असतं तर आम्हाला पण येतं.
अरे तो बोलणारच नाही, तो तोंडाच्या तोंडात बोलतो.
आम्हाला जरा तोतल्या व्हॉइस मध्ये आहे पाहिजे. ए बोल रे.
तोतला व्हॉइस, तोतला व्हॉइस बोल.
ए बाबू बोल तू.
सनरूफ करू.
हे याला मी फरक पुढच्या गाडीत टाके ना का.
ए याला
आता मी खास करून फायस लावलाय.
यश थांब जरा, बर्गर बोलू.
हा
ए
बघ रे, बघ रे,
हे बघ, आता 1,500-2,000 बिल होतो
बर्गरची गाडी बघ.
होऊन दे. मोनू आहे भरायला.
बघा.
आता तिकडे कमी आहे का काय?
मोनू बिनू मोनू हे काय?
माझा काय संबंध आहे?
मोनू चौधरी येतो.
मी इथून घरी जायला टाइम आहे.
मोनू चौधरी आहे, डायरेक्ट जीपे. माझ्याकडे बघू पण नका का कोणी.
नाही, तुझ्या अंगावर ना आम्हाला बघायची इच्छा नाही.
तुला कशाला बघू? तुला गिनती
इथं खाते पिते दोघंच वाटत.
30 रुपये.
सोनाली आत्या आली म्हणून.
तुला कशाला बघू? तुला गिनतीच पकडत नाही आम्ही.
आता सड्डो का झाला, जागत फिरते.
जागाच रंग बदलला.
जाऊ आपण 10-10 रुपयाचे वडापाव खाऊ, कुठं सुखात राहू. इथं अपेक्षा ठेवल्यावर काय नाही भेटणार. आम्ही आलोय आता कॅफेला. मस्तपैकी सोनाली आत्या आम्हाला खावणार आहे. हे बघा कॅफे. सोनाली आत्या पर्स दाखव ना प्लीज. व्हेज आहे ना? हा सोनाली आत्या पर्स दाखव पहिले. अरे पर्स दाखव बोललो. बघ लवकर सस्ते वडापाव कुठे. चल तंदुरी बर्गर ना 65 ला आहे.
हा घ्या, किती घ्या?
किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 8. हे सस्तेवाले बर्गर आहेत रे. हा
मॅगी नाही, स्वस्तावालाच भेटणार मिंटन.
आणला त्याला महत्व आहे, सस्ता असू दे कसा पण असू दे, आणला त्याला महत्व आहे. दाखव आपली पर्स दाखव.
तीन प्राइस सांगा ना.
फ्रेंच फ्राईज घ्या.
सांगितले किती सांगितले फक्त दोन.
दोनच ना.
दोनच सांग.
जीपे करने वाले ये, जीपे करने वाले मोनू चौधरी.
आम्ही ऑर्डर करायला आलोय, पाकिट तुझं आहे. अरे आम्ही गणपती आणायला आलोय, पण काय माहित एक गाडी गेली पुढे आणि आमची गाडी डायरेक्ट बर्गर खायला. काय सांगायचंय? Traffic मध्ये.
Traffic.
अरे ते तंदूर नाही का, तू का बस. व्हेज बर्गर आहे, तंदुरी नाही देत ते. तंदुरी नको बोलते.
अरे आता कशाला नाव काढते यार.
घाम फुटलाय, घाम फुटलाय. असं नाही का 1000 रुपयाच्या आतच होईल बिल. अरे बर्गर खायला आलोय ना संप्या, ते काय खातोय? हे थांब रे, खाऊ नको थांब, स्नॅप काढू दे पहिले. होय आवड्या दे इथं. अरे ती ताटलीच दे ना. कोण आवरा ना, मी आता पण आहे. अरे ए संपी डजलेच बघ असे.
ठीक आहे.
अरे यार ती बघ, पाहिजे तर घे ना,
गणपती घ्यायला आम्ही
सोडतच नाही रे.
तर तुला आलो ना आता.
अरे मी मुद्दाम बघतोय तो चमचा रुपवतोय रपारप रपारप. हे पण चाट ना जरा. हा असं असं काहीच सोडायचं ना आपण. हा हे बघ, घे घे. खरं खरं पैसे वसूल करणारे तुम्हीच. जाऊ दे आता काय. चाट जिबल्या चाट.
Traffic मध्ये अडकलो. बाप गावचे थोडा मागे आहे, पण Traffic मध्ये अडकलो.
लय Traffic आहे, गाड्याच गाड्या द्या बघा. लय Traffic आहे ना. तो काढा ना इकडे तेव्हा. खा ना आता, खा ना, खा. Traffic आहे ना, खा. इकडे बघ रे, साप तोंड माकवलंय आणि बघा बघा बिल भरला का.
एक्सक्यूज मी ताई, हे पण द्या ना पार्सल.
संपत नाही? संपत नाही का? दे. सगळं खाऊ का? मेकअप खराब झाला कुठं? या खाली या. हे शॅम्पू भिजल्या का भिजल्या?
तुम्ही नका लागू आम्हाला.
समोसे नाही रे बाबा, ट्रॉफी होती
अजून इथपर्यंत वास येतोय.
समोस्याचा.
Traffic होती पप्पा, शपथ Traffic होती.
एक
खा शपथ, शपथ खा,
अहो शपथ शपथ खोटी नाही खरंच.
चांगला खोटे बोलतात, खातात तर खातात, खोटे बी बोलतात.
शपथ खाते, शपथ खाते, शपथ खाते.
अरे
याला काय नऊला निघते ना, नऊला सांगतो चला.
सोनाली आत्या मोरया,
हात काढ तू, हात काढ तू, हात काढ ना तू, हात काढ.
ganpatibappamorya. उंदीर मामा की
ए सिमरन, हो जाएंगे बल्ले बल्ले, जाएंगे बल्ले बल्ले.
जा तिकडे जा, ए तिकडे चला, जा तिकडे.
आता एक एक कोणती लागते? गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
डेकोरेशन
ए, थांब, बाकी आहे.
बाकी आहे का अजून?
हो, बाकी आहे.
हो, राहू दे आता काय. चला गाईज, गणपती बाप्पा आलेत घरी आणि हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि बघूया नाईट आउटला जाईन तेव्हा नवीन ब्लॉग घेऊन येईन तुमच्यासाठी. लालबागलाच जाईन टायमावर आणि दगडूशेठचा पण प्लॅन चालू आहे, पण बघूया आता सगळे निघले तरच निघेन, नाहीतर नाही. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि ज्यावेळी कोणी सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चलो बाय.